पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
अजित दादा तुम आगे बढ़ो. आज विधानसभा 2024 ची निवडणूक संपन्न झाली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभरात महायुतीनं दैदिप्यमान यश संपादित केलंय. त्यात आपला अकोलेही मागे नाही आहे. तुम्हा सर्व, अरे थांब ना बाबा, फोनवर घोषणा द्यावी त्याला पुढे घ्या.
मोबाईल खाली घे भाऊ. बोला दादा.
2024च्या ह्या निवडणुकीमध्ये या सर्व कार्यकर्त्यांनी, मायबाप जनतेनं साथ दिली, त्यांचं मनापूर्वक मी आभार मानतो. गायकर साहेब असतील किंवा विनयजी सावंत असतील, सचिन नरवडे, असे सगळे, असे शरदजी, हा या सगळ्या जालिंदरजी वाकचौरे, झालं ना सगळं. परत मग मी बोललो की मग हे सगळ्यांनी, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी खूप मोठा काम केलं, मेहनत केली आणि म्हणून आजचा हा दिवस आपल्याला पाहायला मिळाला. तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो. आणि आपल्याला माहीत असावं की उद्या किंवा परवा आपलं सरकार स्थापन होणार आहे, त्यामुळे रात्रीतून मी त्या दिशेनं जाणार आहे. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा मनपूर्वक मुळा प्रवरा.
21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.